नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आणि आता आजी लोकांना आणलेलं आहे फिरून, तर आता अजून एक वेगळं काम निघालेलं आहे, म्हणजे त्यांच्या डोळ्याच्या तपासण्या करायच्या आहेत बऱ्याचशा लोकांच्या, कारण काही लोकांना दिसत नाहीये डोळ्याला आणि दिसणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला सांगते, डोळे पाहिजे बाबा, काही असो. तर थोडंसं डोळे तपासण्यासाठी आज बघणार आहे कुणाकुणाचं काय काय किती ऑपरेशन निघतील, काय करता येईल आपल्याला. तर परत एकदा आपण डोळ्याची तपासणी करून घेणार आहोत सगळ्या आजी लोकांची वगैरे. कोण आले? कुंभार मॅडम आल्यात का?
हा, सगळ्यांना नाश्ता वाढणार आहे.
काय करताय कुंभार मॅडम? हे बघा, तुमच्या कुंभार मॅडम घेऊन गेले होते, पण तुमच्या कुंभार मॅडम झोपल्या होत्या. झोपल्या होत्या ना कुंभार मॅडम तुम्ही?
हा,
का बरं तिथं हॉटेलमध्ये जेवण वगैरे केलं नाही तुम्ही?
ना, आपण नाही केलं नो.
का नाही केलं आपण जेवण? खाल्लं का नाही घरी? खाल्लं का नाही पण संध्याकाळी?
घरी खाल्ले, पण ते गाडीत जमत नाही आपल्याला.
आणि बाईकवर का नेलं नाही हिला मी ते पण सांगते. मागं पडली केली, कधीच बसलेली नाही. पोरं म्हटले आई आम्ही खूप घाबरतो, कारण ही बसलेली नाहीये, ट्रॅफिक असतं, हात सोडला काय झालं नको बाबा. तर आम्ही खिडकी अशी पूर्ण उघडी ठेवून खिडकीतून सगळं करून बघितलं गोळ्या देऊन, पण बिचारी उलट्या करायचं काही थांबली नाही. घरी आल्यावर दादांनी तिकडून पार्सल दिलं होतं भंडारींना यांना. खाल्लं ना तुम्ही?
खाल्लं, व्यवस्थित खाल्लं.
छान होतं का?
आवड, मस्त आवड.
तर घरी संध्याकाळी आल्यावर मस्त जेवली आपलं, दादा संघ घरी आली होती. तर आता अजून एका डोळ्याचं ऑपरेशन करायचंय.
करून.
हां, एक डोळ्याचं कुंभार मॅडमच्या पण ऑपरेशन झालेलं आहे आणि एक डोळ्याचं ऑपरेशन नाही झालेलं. बघा ते पलीकडचं, हां हे बघा कसा मोठा दिसतोय डोळा आणि पलीकडचा बारीक दिसतोय.
इथं नाही झालं त्याचं.
तर आता पावसाळा दिवस पण आहे आणि काही खाली येणार नाहीत, फुफुटा वगैरे डोळ्यात जाणार नाही ह्यांच्या, म्हणून आहे ना ऑपरेशन करून टाकणार आहे मी.
हां हां
आणि बघू बाकीचे किती लोकांचं निघते. चला आता आज घेऊया डोळ्याच्या तपासण्या करून ह्यांच्या सगळ्यांच्या.
हां,
डॉक्टर येणार आहेत आमच्याकडं, नाश्ता वगैरे झालेला आहे आता. तर आता आपण जाऊया वरती सगळे.
आवडते.
हां चला, तर वरती आहेत सगळेजण आणि जाऊया आपण पण.
हां,
हे आहेत, त्यांचं काही लावलेलं आहे इकडं. एक मिनिट, हे झाल्यात तपासण्या चालू. मंगलमावशीचं गेल्या वेळेस पण ऑपरेशन झालं होतं आणि हे बाकीचे लोक आहेत.
हे झालं आहे ना, हे नाही झालं ना.
छकुलीच्या पण डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, आपल्याच इकडे झालं होतं ना. हे मॅडम होते आमच्या बरोबर.
हनवटी तुम्ही इथे ठेवली नाही म्हणून ते फरक पडतो. मी म्हटलं असं काय होतंय. हनवटी ठेवा तिथे, कारण नाही ठेवली ना मग तुमचा नंबर नाही येणार. हा वरती बाबा.
चला, परत बऱ्याचशा लोकांचं ऑपरेशन करावं लागणार आहे आणि बऱ्याचशा लोकांमध्ये मोतीबिंदू वगैरे हे होतोय. तर काही लोकांचं बघूया आता चष्म्यामध्ये करता येईल आपल्याला आणि काही लोकांचे ऑपरेशन करता येईल.
ओढी
चला अक्का चल, कुंभार मॅडम राहिल्यात अजून.
Pen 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 pen.
आधी हे धरा.
चला. अक्का ठेवा इथं. थांब जरा, त्यांनी सांगितल्यावर तुझं नाव वगैरे सांग मॅडमला सगळं.
सांगा पटकन नाव आणि वय.
बाई शिंदे.
सावित्रा.
बाई शिंदे. वय किती आहे?
आजी.
मला नाही माहिती.
हो भामाजी,
65 असेल का?
इकडे बसा.
सगळे वाजवतायत तुला इकडं बस म्हणून.
हा.
70 75 किती असेल वय?
हा
वय किती असेल यांचं?
आणि काय बसायचं? हा, ते
70.
70 असेल का?
इकडे बघा, हे बाजूला बघा आधी हे.
हा, ठेवा इथे हनवटी ठेवा आणि डोकं पट्टीला चिकटवा. सरळ सरळ बघा, सरळ सरळ बघा.
सरळ बघ अक्का, व्यवस्थित बघ.
तुम्ही तिरपं बघताय, सरळ सरळ ठेवा.
तिरपण नाही बघायचं, सरळ बघायचं, ह्या होलाकडे बघायचं.
मध्ये मध्य
असा चष्मा बनवायचा आहे छकुलीला आणि छकुलीचे डोळे व्यवस्थित आहेत, छकुली व्यवस्थित आहे. आणि मॅडमनी खूप छान चष्मा छकुलीला फक्त माप घेतलाय, तुला देणार नाहीयेत, नंतर बनवून आणणार आहे आपण.
हा.
कशी दिसते आमची छकुली?
छान छान, एकदम छान.
छान दिसते, मस्त. द्या काढून मॅडमला. असाच बनवा बरं मॅडम, हा असाच बनवा.
असं बनवून दे, असंच बनवून दे.
हा असाच.
7 दिवस लागते.
तपासण्या वगैरे झालेल्या आहेत आपल्या सगळ्या आजी लोकांच्या आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे 8 लोकांचे ऑपरेशन आहेत, बाकीच्या 2 लोकांचं मांस वाढलेलं आहे डोळ्याच्या ह्याच्यावरती म्हणून अक्काचं वगैरे, तर ते मांस पण काढावं लागेल, पुढे जाऊन त्रास होणार आहे म्हणून. तर आता 8 लोकांचं ऑपरेशन करायचं आहे आपल्याला, बाकीच्या 2 लोकांच्या दुसऱ्या टेस्ट आहेत काही लोकांच्या, तर त्या 2 लोकांचं पण करायचं आहे आपल्याला. तर टोटल 10 लोक येतं आणि 10 लोक मला घेऊन आता जायचंय बुधराणी हॉस्पिटलला, म्हणजे कोरेगाव पार्क इकडे त्यांचं हॉस्पिटल आहे तिथं. तर आता बघू आपल्याला काय करता येते, किती लोकांना घेऊन जाता येते, ऑपरेशन करता येते, तसंच आपण करणार आहोत सगळे. छकुलीला लागलेला आहे चष्मा, तर छकुलीचा चष्मा तिकडे गेल्यावर ऑपरेशनला येताना घेऊन येणार आहे मी. वत्सला आजीचं आणि छकुलीचं ऑपरेशन करायचं नाहीये. भामा आजीच्या एका डोळ्यावरती मांस वाढलेला आहे आणि अक्काचं पण एका डोळ्यावरती, अक्काच्या दोन्ही डोळ्यावरती मांस वाढले म्हणून असं काहीतरी सांगितलेलं आहे, माझ्या लक्षात आहे. तर भामा आणि अक्का आजी, तर त्या दोघींचं तसं करायचं आपल्याला, मांसचं थोडासा प्रॉब्लेम आहे आणि बाकीच्या 8 लोकांचं ऑपरेशन आहे. तर आत्ता पाऊस चालू आहे सध्या आणि आश्रमाची परिस्थिती ही अशी आहे. हो, मला हे सगळं करायचंय. आत्ता मी काल जाऊन वाघोलीतून कपडा घेऊन आले आणि मी आत्ता ते लावून घेणार आहोत, रोहित मी, आणि सगळं पॅक करून टाकणार आहोत तिकडं. तर हे करायचं काम चालू आहे, तर हे पण करायचंय आपल्याला. आणि ऑपरेशनचं मला वाटतंय की करावं, कारण आता पाऊस चालू असेल तर हे लोक शांत गप्प बसतील म्हणून आपल्या आजी लोकांचं ऑपरेशन मी करणार आहे. तर त्यांच्याकडून मला फक्त कळणार आहे की उद्या परवा कधी करायचंय. तर बघूया कसं जमेल तसं आपल्या आजी लोकांचं आपण ऑपरेशन करूया, कारण ऑपरेशन करणं खूप गरजेचं आहे डोळ्याचं.
नेत्र आहेत तर सगळी सृष्टी आपण बघू शकतो. मी परत एकदा सांगते, कुणाच्याही घरी आई वडिलांचं ऑपरेशन करायचं असेल तर खरंच त्यांचं प्लीज लवकरात लवकर ऑपरेशन करा आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं बघू द्या. त्यांना त्यांच्या हातपाय चालतील तर काम धंदा, पुन्हा बाकीच्या गोष्टी, वॉशरूम म्हणा, लघवी काय असेल त्यांचं ते बाकीचं सगळं करण्यासाठी त्यांना फक्त डोळ्याचा गरज असते आधाराची. आणि डोळ्यांनी जर दिसत नसेल तर तो माणूस सगळ्या गोष्टी दुसऱ्याकडेच अवलंबून राहण्यासारखा असं करत राहतो की मला त्यांनी पाणी देईल का, मला त्यांनी इथं बाथरूमला नेईल का. तर खूप छान ऑपरेशन होतात डोळ्याचे पण. आणि माझ्या अनुभवाने मी सांगते की माझ्या बऱ्याचशा लोकांचे छान ऑपरेशन झालेत आणि त्याच्यामध्ये त्यांना दिसायला लागलं आणि दिसायला लागल्यावर ते खूप चांगले राहायला लागले. तर आत्ता आपण बाकीच्या लोकांचं पण तसंच ऑपरेशन करणार आहे. तर बघूया त्यांच्याकडून काय येतं ते. पण पहिलं आपण हे पण काम करून घेऊया, कारण खरं सांगू का, ह्या माझ्या कामासाठी आहे ना कोणी मिळालंच नाहीये मला. मला एका ताईंनी आता काल मदत केलेली आहे, त्यांनी मदत पाठवली मला की तुझं हे सगळं करून घे म्हणून. तर त्या ताईंचे खरंच खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि आता आपण इकडं बसवून घेणार आहोत. बसवण्यासाठी पण कोणी माणूस भेटला नाही मला, माहिती आहे का. आता आम्हीच आमच्या आम्ही घरी बसवणार आहोत.